राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.
आपले महाराज महाराजाबरोबर भजन करायला जातात. घर नाही, दार नाही, संसार नाही. महाराज तिकडं तुकाराम महाराज आणि आपले मालक तिकडं. त्या तुकाराम महाराजांची खोड मोडली पाहिजे असं कोण म्हणलं? पाचारण केलं, महाराज आमच्या घरी या. लोक चहा घ्यायला बोलवतात, जेवायला बोलवतात. आम्हाला जेव घातलं गुलाबजाम आता जेवायला बोलवतात, कुणी सरबत घ्यायला बोलवतात, कुणी दक्षिणा द्यायला बोलवतात, कुणी स्नान करायला या. कशा करता स्नान करायला सकाळच्या वेळेला? महाराज म्हणले काय हरकत नाही, दोन मिनिटात थांबणार आहे मी. मग स्नान करण्याकरता महाराज आले. तिनं सकाळी चार वाजता भांड उकळायला ठेवलं होतं गरम पाणी करायला. मग गरम पाणी कर सकाळी ठेवलेलं भांड त्याला सहा वाजता उकळी आली. महाराज आले. महाराज म्हणले टाका पाणी स्नाना करता. ते म्हणले नाही महाराज, माझा एक आग्रह आहे. संत आले घरा तोची दिवाळी, तुम्ही घरी आलात आमच्या घरी, तुम्ही स्नान करायचं नाही, मग मी तुम्हाला स्नान घालणार. महाराज म्हणले काय हरकत नाही. महाराज नाणीमध्ये स्नाना करता बसले. त्या बाईनं फाडक्यानं, ऐका बरं पिंपरखेडकर मंडळी, फाडक्यानं ते गरम उकळता पाण्याचा हंडा फाडक्यानं धरला आणि महाराज नाणीमध्ये बसले होते. महाराजांच्या अंगावर पाणी ओतायला सुरुवात केली. ज्या वेळेला माझ्या तुकोबारायांच्या अंगावर उकळतं पाणी पडू लागलं त्यावेळेला माझ्या महाराजांना गावातल्या लोकांची आठवण नाही झाली. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना भावकीतल्या लोकांची आठवण नाही झाली. माझ्या जगद्गुरु तुकोबारायांना त्या चौदा टाळकऱ्याची पण आठवण नाही झाली. मग माझ्या महाराजांच्या अंगावर ज्या वेळेला उकाळत्या पाण्याचे थेंब पडू लागले त्यावेळेला माझ्या जगद्गुरु तुकोबारायांचं हृदय भरून आलं आणि माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी विश्वाच्या मालकाला आवाज दिला, पांडुरंगा जळे माझी काया लागला वनवा आ केशवा माय बापा. महाराजांच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू अनावर झाले, टप टप टप. महाराजांनी गावातल्या लोकांना आवाज नाही दिला, अरे भावकीतल्या लोकांना आवाज नाही दिला. देहावर अंगावर गरम पाणी ज्या वेळेला पडू लागलं महाराजांनी विश्वाच्या मालकाला आवाज दिला, पांडुरंगा या संकट समयाला तुझ्याशिवाय वाचवणारा कुणी नाहीये. जळे माझी काया लागला वनवा आवरे केशवा माय बापा. पांडुरंगा राव, तुकोबारायांनी एवढे लोकांचे अपराध सहन केले. अरे कोण तुकाराम महाराज? ते तुकोबाराय आहे. जगण्याचा पाया.
विचाराची अखंड किती संकट आले तरी ईश्वराचं चिंतन सोडलं नाही. अखंड सप्ताह ज्याला म्हणतात, जो कधीच नाही पडत बंद, त्याला म्हणतात अखंड. महाराज अखंड भजन करायचे, म्हणून आपल्याला म्हटले अखंड चिंतन महाराज.
राम राम. आपल्या विश्वचैतन्य चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा हो माय बा.